नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, येत्या 1 जानेवारी 2025ला बॉक्स ऑफिसवर होणार आहे एक मोठं युद्ध आणि फुटणार आहेत हास्याचे बॉम्ब, कारण 1 जानेवारी 2025ला मराठी सिनेमा रिलीज होतोय, ज्या सिनेमाचं नाव आहे mukkam post bombilwadi. आता जर तुम्हाला एक मॅड कॉमेडी बघायची इच्छा असेल, I think जर तुम्ही हाऊसफुल किंवा गोलमाल या सिनेमांचे चाहते असाल तर हा सिनेमा नक्कीच तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय असू शकतो. आणि नवीन वर्षाची सुरुवात कशी हसत खेळत झाली पाहिजे नाही का? 1 तारखेला म्हणजे थोडं हँगओव्हर पण आपलं <laughs> निघून जाईल हसता हसता आणि नवीन वर्षाची सुरुवात सुद्धा आपली हसत खेळत होईल. I think जर मी चुकत नसेल तर मी लहान असताना mukkam post bombilwadi नाटक सुद्धा आलं होतं. I think त्याच नाटकावर आधारित हा सिनेमा आहे. मी ते नाटक बघितलं नाहीये, बट मला एक त्या नाटकाची मेमरी अशी होती की आम्ही लहान असताना एक त्यावेळेला अल्फा मराठी होतं, झी मराठी नव्हतं, आणि त्या अल्फा मराठीवर हाऊसफुल नावाचा एक कार्यक्रम यायचा. त्या कार्यक्रमामध्ये विविध नाटकांचे असे पॅचेस दाखवले जायचे आणि ऑडियन्सची लाईव्ह रिॲक्शन आपल्याला बघायला मिळायची. आणि मग इंटरव्हलमध्ये वडे आणि चहा खात खात प्रत्येकाचे बाईट्स घेतले जायचे प्रत्येक ऑडियन्सचे की कसं वाटलं नाटक. त्यात बरेच वेळा कोणाचं तिकडे असे वडे बिडे अडकले सुद्धा दिसायचे दातात. असो, सो ओव्हरऑल त्या नाटकाची मला तो एक सीन खूप प्रामुख्याने आठवतोय की I think Jitendra Joshi sir होते आणि सचिन देशपांडे सर होते आणि जितेंद्र सर खाऊन टाकायचे तो सीन. आणि त्या नाटकानंतर ते एकदम लाईमलाईटमध्ये आले की उत्तम अभिनेता आहे म्हणून. जर मी काही चुकत असेल आणि मी जे आत्ता सांगतोय त्या नाटकावर आधारित हा सिनेमा नसेल किंवा ते नाटक कुठलं वेगळं असेल तर कमेंटच्या माध्यमातून कळवा, कारण मी मुळात ते नाटक बघितलं नाही. सो हा सिनेमा सुद्धा मी एक फ्रेश कॅनव्हास घेऊनच बघायला जाणार आहे. या सिनेमामधले कलाकार तर दिग्गज आहेतच, त्याशिवाय लेखक आणि डिरेक्टर सुद्धा मराठी इंडस्ट्रीमधले लेजंड्स आहेत. म्हणजे Prashant Damle sir, Anand Ingale sir, Manmeet Pem, Pranav Raorane, Vaibhav Mangale sir, Geetanjali Kulkarni ताई, Adwait Dadarkar, Ganesh Mayekar, Sunil Abhyankar, Ritika Shrotri, Deepti Lele आणि Rajesh Mapuskar. सो ओव्हरऑल हा सिनेमा लिहिलाय आणि डिरेक्ट केला आहे Paresh Mokashi सरांनी, प्रोड्यूस केलाय Madhugandha Kulkarni ताईंनी. मला वाटलं त्यांनी हा सिनेमा लिहिला सुद्धा असेल, बट नाही आहे तसं, त्या फक्त निर्माते आहेत आणि भरत शितोळे सर या सिनेमाचे निर्माते आहेत. सो ओव्हरऑल आत्ता टीजरमधनं एक गोष्ट आहे की प्रोडक्शन व्हॅल्यू तर चांगली वाटते, मतलब ते Prashant Damle सर त्या एरोप्लेनमध्ये बसले तर ते ओव्हरऑल सगळं चांगलं वाटतंय बघायला. कॉस्ट्युमवर सुद्धा मेहनत घेण्यात आलेली आहे, चकाचक वाटतोय मराठी सिनेमा. नाहीतर काही काही मराठी सिनेमे असे असतात की आपल्याला कॉमेडीच करायची आहे ना, त्यामुळे मग बाकी सगळं जाऊ दे, कलाकार मारून नेतील व्यवस्थित वेळ जी काय आहे ती. त्यामुळे ह्याच्यात तसं वाटत नाहीये. म्हणजे त्या काळातले टेलिफोन्स असतील, जे पहिलाच शॉट आहे या टीजरमधला, ते सगळं सुद्धा त्याला खर्च लागतो. असं त्या काळातले एक एक जर आपल्याला दाखवायचं असतील काय काय गोष्टी तर ते एकदम इझिली अवेलेबल होत नाही, बजेट फ्रेंडली नसतं ते. सो ओव्हरऑल मेहनत तर खूप घेतलेली आहे असं दिसतंय. आणि या टीजरमधला एक मला तो आवडला, काय ते ही काय बॉम्ब बनवायची जागा आहे का? कोणाचा जीव बीव गेला असता तर? आणि त्याच्यावर प्रणवचं जे काही म्हणणं होतं ते तुम्ही टीजर बघा. टीजरची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. बाकी आत्ता टीजरमधनं फार आयडिया येत नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे मी नाटक बघितलेलं नाहीये, सो मला बेसिक वन लाईनच माहिती नाहीये. सो बघूया, खूप अपेक्षा तर आहेतच. आणि आता वर्षाचा एंड जो आहे तो पुष्पा नामक जे आता वादळ आलेलं आहे बॉक्स ऑफिसवर, ते हा महिना निघून जाणार आहे आणि आशा करूया की वर्षाची सुरुवात मराठी सिनेमा एक सिक्स मारून करेल. मंडळी, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.